तर मित्रांनो, या ठिकाणी कलरचं काम चालू आहे. हे रोड टच हॉटेल आहे आणि या ठिकाणी आपलं कलरचं काम चालू आहे. याच्या बॅकग्राऊंडला कलर दिलेला आहे ग्रुपपट्ट्याच्या साईडने, तर हा सिल्वर ग्रे कलर आहे आणि साईडने जो आहे हा स्टील ग्रेचा पुढचा शेड आहे, थोडा डार्क, स्टील ग्रेपेक्षा थोडा डार्क शेड आहे. तर वर कटिंगचं काम चालू आहे आणि साईडने पट्ट्यांना कलर द्यायचं काम चालू आहे. बघू शकता ग्रे कलरमध्ये ग्रे व्हाईट कॉम्बिनेशन खूप मस्त वाटत आहे. याच्या ग्रुप पट्ट्या आहेत पूर्ण आपण व्हाईट करून घेणार आहोत. ग्रुप पट्ट्याला व्हाईट कलर ज्यावेळेस येईल त्यावेळेस हे काम खूपच उठून दिसणार आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही लवकरात लवकर काम उरकून घेणार आहोत. साईडने पूर्ण सिल्वर ग्रे केलेला आहे आणि तसंच या बॉक्सच्या मध्ये सर्वत्र आपण सिल्वर ग्रे कलर घेतलेला आहे. सिल्वर ग्रे कलर देखील खूप उठून दिसत आहे. खिडक्या ब्लॅक केलेल्या आहेत आणि त्याच्यावर गोल्डन कलरचे आपण फुलं करणार आहोत. हे जे फुलं आहेत हे गोल्डन कलरमध्ये घेणार आहोत आपण, त्यामुळे फुलं देखील उठून दिसणार आहेत आणि एकंदरीत इमारतीला खूप शोभा येणार आहे. इथं देखील सिल्वर ग्रे कलरचा पॅटर्न आहे. हा पूर्ण अखंड एरिया एकसारखा आहे. ग्रे कलरमध्ये हॉटेल पूर्ण सुशोभित होऊन दिसणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांना शेअर करा. धन्यवाद.